नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या या मोजे गराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीला पाहायला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या या मोजे गराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व भारतची गाडी ही सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमधून लागली होती. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या व भारत सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या नाग्याची व भारतची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मंडळी, या सेमी क्रमांक चारमध्ये काटा अखेर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हती. सर्वच गाड्या खूप जबरदस्तरित्या पळत होत्या. मात्र शेवटच्या क्षणाला सोन्याच्या व कैचीच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी नाग्याची व भारतची या सेमी क्रमांक चारमध्ये हार झाली आहे. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण नाग्या आणि भारत देखील खूप सुंदररित्याच पळाला. मात्र कालांतराने नाग्याची व भारतची गाडी दोन नंबरला उतरली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.